नमस्ते. चला तर मग आज आपण बनवूया लिंबू मिरचीचं लोणचं. मी वीस बावीस लिंबू घेतलेत आणि शंभर ग्राम मिरच्या. लिंबू मिरच्या आपण अगोदर स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेऊया आणि धुवून झाले की मग कपड्यावर सुकायला घालून पाणी सुकलं की मग परत अजून सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेऊया. पुसून झालं की मग आपण लिंबू कापून घेऊया. एका लिंबूचे आठ भाग असे करा, जास्त जा मोठे मोठे पण नको. लिंबू कापून झाले की मग आपण मोठ्या भांड्यात लिंबू काढून घेऊया, त्याच्या बिया काढून घ्या. मग आपण आता मिरच्या कापायला घेऊया. मिरची अशी मधोमध चीर द्यायची मिरचीला आणि लांब असेल तर मग एकाच्या दोन अशा करून सर्व मिरच्या आपण कापून घेऊया. लिंबूवर डाग वगैरे असतील तर तसे लिंबू घ्यायचे नाहीत, लोणचं खराब व्हायची भीती असते. आणि मिरच्यांना चिऱ्या दिल्या की आतमध्येपर्यंत मसाला व्यवस्थित जातो आणि छान चव येते मग त्या मिरचीला. मिरच्या सगळ्या कापून झाल्या की मग आपण त्याला पण लिंबूच्याच भांड्यात काढून घेऊया आणि मग त्याचा लोणच्याचा मसाला आपण तयार करूया. त्याच्यासाठी घेतले एक चम्मच बडीशोप, थोडेसे लवंग, मिरी, एक चमचा मेथी आणि पन्नास ग्राम मोहरी. ते आपण आता बारीक गॅस करून भाजून घेऊया आणि थोडेसे जिरे पण घेतलेत. बारीक गॅसवरच भाजायचं, फक्त त्याच्यामध्ये ओलसरपणा असेल मसाल्यामध्ये तर तो घालवायचा, जास्त नाही भाजायचं त्याला. भाजून मग ते गॅस बंद करा आणि थोडा वेळ थंड हो होऊ. भाजलेला मसाला आपण एका ताटात काढून घेऊया, म्हणजे तो लवकर थंड होईल. पॅनमध्येच ठेवला तर पॅन गरम आहे त्याच्यामुळे लवकर थंड होणार नाही. मग परत आपण त्याच पॅनमध्ये तेल घालून लोणच्यासाठी तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घाला आणि लसूण, थोडासा लसूण, अर्धी वाटी लसूण घ्या, तो पण त्याच तेलामध्ये टाका, म्हणजे व्यवस्थित भाजला जाईल त्यामध्येच. आणि गॅस बंद करून द्या, कारण जास्त गरम झालं तर मग ते लसूण जळेल. त्यामध्येच आपण आता वरून थोडासा लाल मिरची पावडर टाकूया, थोडीशी म्हणजे एक चमचाभर टाकायची फक्त, म्हणजे लिंबू लोणच्याला चांगला कलर येईल त्याच्यामुळे. मग आता आपण तेल साईडला ठेवून देऊया, ते थंड होईल तोपर्यंत आपण तो भाजून घेतलेला मसाला मिक्सरला लावून घेऊया. थोडा जाड जाडच वाटायचा, बारीक जास्त बारीक नाही वाटायचा, रवाळ रवाळ ठेवून द्यायचा त्याला. लोणचं बनवायला मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. ती छान लोणचे बनवते गावठी पद्धतीने आपले, छ खूप छान होतो चवीला.
करून बघा तुम्ही पण एकदा. मग आपण आता ते लिंबू मिरची घेऊन त्यामध्ये वाटलेला मसाला, तीन चार चम्मच मीठ, तीन चम्मच लाल मिरची पावडर, हळद तीन चमचे टाकून व्यवस्थित आपण त्याला मिक्स करून घेऊया. चांगले सगळीकडे सगळ्या फोडींना मसाला लागायला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करायचा. सगळं मिक्स करून झालं की मग आपण स्वच्छ धुवून सुकवून ठेवलेली काचेची बरणी घेऊन त्यामध्ये आपलं तयार लोणचं भरून घेऊया. भरणीमध्ये अजिबात पाणी असायला नको आहे. चांगलं व्यवस्थित सुकवून पुसून घ्यायची. हे झालं आपलं लोणचं तयार. त्यामध्ये आता मग आपण थंड झालेलं तेल ओतूया आणि दहा पंधरा दिवस त्याला चांगलं व्यवस्थित मुरायला द्यायचं. मग खाण्यासाठी आपलं लोणचं तयार आहे. खूप साधी रेसिपी आहे. ट्राय करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि आवडलीस तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.